तुम्ही माझ्या आईला असं तुम्ही याच्यासारखं नेऊन राहिले, तुमची नाही अशीच नेली का मॅडम?
अरे, कोणी कशाला नेऊन राहिले? ते नेऊन राहिले व्यवस्थित.
हा?
व्यवस्थित नेऊन राहिले.
नाही, तुम्ही व्यवस्थित नेऊन राहिले तुम्ही.
व्यवस्थित नेऊन राहिले ते.
कोणासारखं नेऊन राहिले मग?
पहा ना, व्यवस्थित
कोण अधिकार दिला तुम्हाला माझ्या आईला हात लावायचा? हा? तुम्हाला अधिकार कोण दिला माझ्या आईला हात लावायचा? तुम्हाला माझ्या आईला अधिकार, तुम्ही कोणा पत्रावर नेऊन राहिले ते सांगा. अरे, तुम्ही पत्र दाखवा ना मला. तुम्ही कोणा पत्र नेऊन राहिले?
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उपोषण करणाऱ्या शांताबाई उकरडा, वय वर्ष 75, यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून त्यांच्या नातेवाईकांनी पोलिसांवर बळजबरीने मृतदेह ताब्यात घेतल्याचा आरोप केला आहे. उपोषण सुरू असलेल्या स्थानकावर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शांताबाई उकरडा आणि त्यांची मुलगी विजया उकरडा यांनी मागण्या केल्या होत्या की अनुकंपा नोकरी देणे तसेच त्यांच्या आईचे घर पूर्वीप्रमाणे देण्यात यावे, तसेच मनपाचे विधी अधिकारी श्रीकांत चव्हाण आणि क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर यांना सेवामुक्त करावे अशी मागणी देखील केली होती. 6 महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाला प्रशासनाने बेदखल केले. आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांच्या कार्यकर्ता असल्यामुळे आम्हाला न्याय मिळाला नाही, असा धक्कादायक आरोप मृतक महिलेच्या मुलीने केला. सगळ्या ठिकाणी न्याय मागितला, परंतु कुणीही न्याय दिला नाही, असा देखील आरोप यावेळी करण्यात आला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मागणी होती, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही उपोषणाला बसलेल्या होता तुमची आई. काय सांगणार, आज पोलिसांनी काय तुमच्यासोबत गैरवर्तन केलं?
सर, आम्ही गेल्या 6 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझ्या वडिलांची जी बेकायदेशीरपणे अनुकंपा नोकरी सागर राठोड हा अनोरस मुलगा आहे आणि याला देण्यात आली आहे आणि माझ्या आईचं सहमतीपत्र नाही घेतलं, त्याचं प्रतिज्ञापत्र नाही घेतलं, फक्त एका अर्जावरती अनुकंपा नोकरी दिली. कारण तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचा संजय खोडके, सुलभा खोडके आणि अविनाश मार्डीकरचा तो कार्यकर्ता असल्यामुळे फक्त त्याला नोकरी देण्यात आली. नोकरी 2012मध्ये दिली. त्यानंतर 2014मध्ये माझ्या आईचं फक्त आडनावानं घर हस्तांतरण केलं. आडनावानं घर हस्तांतरण केल्यानंतर आम्ही जेव्हा हायकोर्टामध्ये गेलो, आमचा वकील ॲडव्होकेट मिलिंद वैष्णव महानगरपालिकेने पॅनलवर घेतला, त्यालाही मॅनेज केलं आणि 2022मध्ये घराचं हस्तांतरण केल्यानंतर माझ्या आईचं घर पाडून तिथे प्रधानमंत्री आवास योजनेचं बांधकाम दिलं. आणि आम्ही अनुसूचित जातीच्या बौद्ध धर्मीय महिला आहोत. माझ्या आईला या म्हणजे या वयामध्ये तिला तिच्या घरातून बेघर केलं. त्या अन्यायाच्या निषेधार्थ आणि आम्हाला फक्त आमची अनुकंपा नोकरी आणि आमचं हक्काचं आमचंच घर आम्हाला मिळावं याकरिता 6 महिन्यापासून इथं आंदोलन करत आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयातील एकही अधिकारी आम्हाला भेटायला नाही आला, मनपामधील एकही अधिकारी भेटायला नाही आला आणि सीपी ऑफिसमधील एकही अधिकारी भेटायला नाही आला.
ताई, आता काय झालं नेमकं? आता 10:30 11 वाजले.
आता काय झालं नेमकं सर? आता मृतदेह त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतला,
आज माझी आई सकाळी 7 वाजता वारली. 7 वाजता वारल्यानंतर आम्ही तिला सरळ तिचा बीपीचा म्हणजे काल बीपी वाढला, तिचा अशक्तपणा वाढला.
कशामुळे वारल्या आणि काय झालं नेमकं?
काल इरविनमध्ये दवाखान्यामध्ये 7 वाजता ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर तिच्यावर ट्रीटमेंटच झालं नाही 2-3 घंटे. 12 वाजता ICU मध्ये ऍडमिट केलं आणि आज सकाळी तिला मृत घोषित केलं. त्यानंतर आम्ही तिला 11:30 वाजता इथे आमच्या उपोषण स्थळावर घेऊन आलो आणि आतापर्यंत पोलिसांनी इथे गर्दी होती एवढी मोठी, 2-3 इकडे आंदोलन सुरू होते, आतापर्यंत पोलीसवाले एकही आले नाही. आणि आता येऊन फक्त आम्ही आमच्या घरचे 10-15 लोक पाहून इथं या सुमसाम रस्त्यावर येऊन माझ्या आईचा मृतदेह खेचत निघून गेले.
किती वाजता? किती वाजता?
जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची दखल घेतली होती काय?
काय कोणच दखल नाही घेतली आमची, आतापर्यंत कोणच दखल नाही केली.
पोलिसांचं सुरुवातीला तुमचं काय म्हणणं सकाळपासून?
आम्ही आतापर्यंत सिटी कोतवालीला 10 अर्ज दिले, फ्रेजरपुराला 2 अर्ज दिले, यांच्यावर ॲट्रॉसिटीज दाखल करावी असा सुमोटोचा अर्ज सुद्धा दिला, पण अजूनही त्यावर काहीच दखल घेण्यात नाही आली.
पोलिसांनी तुमच्यासोबत जबरदस्ती केली असा तुमचा आरोप आहे का?
जबरदस्तीच केली सर. माझ्या पोराला इकडे ढकलला, मला ढकललं.
किती वाजता? किती वाजता? किती वाजता?
आता सर या 10-15 मिनिटाच्या आधी.
Timing timing.
Timing कुठं पाहिला सर मी आता?
असं सांगा, रात्री 10:30 असं बोला.
रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान, आता अर्धा तास पूर्वी.
किती पोलीस होते? काय केलं त्यांनी?
पोलीस आले सर 50. आणि त्यांनी तिकडनं गाडी आणली आम्हाला त्या याच्यात कुठे ठेवायचं आहे म्हणजे
काय केलं त्यांनी?
तुम्ही आता वरिष्ठाकडे धाव बघणार आहे का, काय सांगणार?
मर्चुरी. वरिष्ठ सगळ्या वरिष्ठाकडे धाव घेतली सर. इथं संजय खोडके, सुलभा खोडकेचं चालते, आमच्यावर इथं अन्यायच होणार आहे फक्त. आणि आता तुम्हाला फक्त पत्रकार बांधवांनाच माझी मदत करणं आहे आणि या तुमच्या दरम्यान आम्हाला म्हणजे तुमच्यापासून आम्हाला न्याय मिळवून देणार आहे.
बाईट घेऊन राहिलो, बाईट बाईट घेऊन
पुढे काय करणार तुम्ही?
पुढे काय करणार हे आंदोलन स्थळ सोडत नाही सर माझी आई भेटल्याशिवाय आणि आम्हाला न्याय भेटल्याशिवाय.
राहिलो, बाईट बाईट घेऊन राहिलो.
ओके.